Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भानं आपण व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. त्यामुळं या संदर्भानं अनेक विद्यार्थी व पालकांचे वेगवेगळे प्रश्न आहेत. बऱ्याचदा विद्यार्थी व पालक कॉल करतात, कॉल बऱ्याचदा रिसीव्ह होत नाही आणि त्यांना जी काही योग्य माहिती मिळायला पाहिजे ती मिळत नाही. म्हणून सगळ्यांच्या सोयीसाठी जे तर आपण आज या यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून जे जे विद्यार्थी पालक ऑनलाईन येतील, काही प्रश्न विचारतील, तर त्यांना एकत्रित उत्तर देण्यासाठी आपण हा यूट्यूब लाईव्ह आपण करतोय. सो 7ची वेळ दिलेली होती, बघूया किती लोक लाईव्ह येतील. परंतु जे पण लाईव्ह येतील त्यांना त्यांच्या त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आपण नक्की प्रयत्नात आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंगची रजिस्ट्रेशन प्रक्रिया जी इथे सुरू झालेली आहे, लवकरच महाराष्ट्र CET सेलच्या माध्यमातून मेडिकलची सुद्धा प्रवेश प्रक्रिया सुरू होईल. त्यामुळं या संदर्भानं सुद्धा अनेक प्रश्न विद्यार्थी व पालकांचे असू शकतात. सो तेही प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज कव्हर करणार आहोत. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं अनेक विद्यार्थी असे आहेत की ज्यांचे नर्सिंगच्या संदर्भानं प्रश्न आहेत. नर्सिंगची प्रवेश प्रक्रिया कधी सुरू होईल त्या संदर्भात विचारणा होती. तर अजून ऑफिशियली त्याचं नोटिफिकेशन आलेलं नाही आहे, परंतु पुढच्या काळामध्ये नक्की त्याचं शेड्यूल जसं येईल तुम्हाला त्या संदर्भामध्ये आपण अपडेट करणारच आहोत. तुर्तास महाराष्ट्र CET सेलच्या माध्यमातून ओव्हरऑल ज्या प्रवेश प्रक्रिया राबवल्या जातात त्यामध्ये इंजिनिअरिंगची प्रवेश प्रक्रिया ही ऑलरेडी सुरू झालेली आहे, म्हणजे त्याची रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि साधारण पुढच्या 18 तारखेनंतर जे सुप्रीम कोर्टामध्ये हिअरिंग आहे, आपण असं अपेक्षित धरूया की 18 जुलैनंतर 19-20 तारखेनंतर ऑल इंडियाचं शेड्यूल येईल आणि साधारण त्याच्या आठवड्याभरानंतर महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं शेड्यूल येईल. होप सो या महिन्याच्या शेवटी शेवटी महाराष्ट्राची मेडिकलची रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होईल असं आपण एक अंदाजे या ठिकाणी सांगू शकतो. कारण ऑल इंडियाचं एकदा शेड्यूल आलं की मग महाराष्ट्राचं शेड्यूल जे आहे ते आपल्याला लवकरच उपलब्ध होतं. हे दरवेळेचा आपला यापूर्वीचा अनुभव आहे आणि यापूर्वी सुद्धा अशाच पद्धतीने या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. सो इंजिनिअरिंगची प्रवेश प्रक्रिया महाराष्ट्राची रजिस्ट्रेशनची सुरू झालेली आहे. या इंजिनिअरिंगशिवाय ॲग्रीला ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा असतो त्याचीसुद्धा रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झालेली आहे. हॉटेल मॅनेजमेंटच्या संदर्भानं सुद्धा रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झालेली आहे. Direct diploma second year engineering आणि फार्मसी याचीसुद्धा रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झालेली आहे. काही असे विद्यार्थी आहेत की ज्यांना महाराष्ट्रामध्ये डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगला किंवा फार्मसीला डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन घ्यायचं आहे, ज्यांचं डी फार्मसी झालेलं आहे किंवा ज्यांचं डिप्लोमा इंजिनिअरिंग झालेलं आहे, अशा मुलांची सुद्धा रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाची जी वाट पाहत आहेत विद्यार्थी ते म्हणजे नर्सिंगची ॲडमिशन प्रक्रिया कधी सुरू होईल, फार्मसीची प्रक्रिया कधी सुरू होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेडिकलची प्रक्रिया कधी सुरू होईल. सो या संदर्भामध्ये आपण जे तर या पुढच्या टप्प्यामध्ये साधारण आठवड्याभरामध्ये या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला ऑफिशियली मिळतीलच. तुर्तास या सगळ्या गोष्टींची जी काही सुरुवात होईल ती साधारण 18 तारखेपर्यंत होईल असं आपण या ठिकाणी नक्की सांगू शकतो. सो जवळजवळ 57 लोक लाईव्ह आलेले आहेत. आपले जे पण प्रश्न असतील प्लीज विचारा. अच्छा, सेफ स्कोर MBBSसाठी काय एक्झॅक्टली प्रश्न होता तो वरती गेला. Thank you all. खूप जवळजवळ 65 मॅक्झिमम लोक आता लाईव्ह आलेले आहेत. तुमचे जे पण प्रश्न असतील, सर एक्सपेक्टेड कट ऑफचा व्हिडिओ बनवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक्सपेक्टेड कट ऑफचा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याकडे आज कुठलाही डेटा नाही आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण जे 2,82,000 मुलांपैकी जवळजवळ 1,41,000 मुलं क्वालिफाय झालेले आहेत. परंतु हे कोणत्या कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतात, त्यांची कास्ट कुठली आहे, जेंडर कुठलं आहे, हा एक ऑफिशियल डेटा लागतो. तो डेटा असल्याशिवाय आपण एक साधारण महाराष्ट्रात एकूण जागा किती उपलब्ध आहेत याचे व्हिडिओ आपण ऑलरेडी पोस्ट केलेले आहेत. परंतु तुमच्या मार्कानुसार तुम्हाला ॲडमिशन मिळेल का हे तर तेव्हाच लक्षात येईल जेव्हा तुमच्यासमोर तुमच्या कॅटेगरीत किती विद्यार्थी आहेत. त्यातही जेंडर वाईज बघावं लागतं. बारीक विषय आहे, पण साधारण मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये उल्लेख केलेला आहे की एक नॅचरल ग्रोथ असते 15-20 मार्काची आणि यावर्षी पेपर सोपा होता वगैरे, यामुळे अजून एक 15-20 मार्क, साधारण ओव्हरऑल सगळ्याच कॅटेगरीमध्ये 40 मार्काच्या आसपास ही आपल्याला ग्रोथ दिसेल. मग ती SC असेल, ST असेल, NT1, NT2, NT3, VJNT, SBC, OBC, EWS category, even though SEBC कॅटेगरीमध्ये सुद्धा समजा मागच्या वर्षी 525ला ॲडमिशन मिळाले तर ती एक कॅटेगरी आहे की जिथं फक्त मराठवाड्यात मुलं असतात, तिथं कदाचित जास्त फ्लक्च्युएशन आपल्याला दिसणार नाही किंवा ग्रोथ दिसणार नाही. बाकी ओव्हरऑल सगळ्या कॅटेगरीमध्ये काही ना काही जे इथं ग्रोथ आपल्याला पाहायला मिळेल. अर्थात SML आल्यावर या संदर्भात प्रॉपर पिक्चर आपल्याला क्लिअर होईल असंही आपल्याला या ठिकाणी नक्की सांगता येईल. Thank you all. Thank you Pranav. 637 Maharashtra general state quota. काय ॲक्च्युली प्रश्न खूप स्पीडने वर जात आहेत, त्यामुळं रीड करायला पण वेळ भेटत नाही. 560ला विजय गव्हर्नमेंट MBBS भेटेल का? विजय कॅटेगरीला 10% फीस असते फक्त, त्यामुळं गव्हर्नमेंट भेटेल की नाही भेटेल त्यापेक्षा ॲडमिशन भेटेल हे महत्त्वाचं आहे. आणि सेमी गव्हर्नमेंट जरी भेटलं तरी विजय कॅटेगरीला फीस नसते, त्यामुळं काळजी करू नका. मागच्या वर्षी गव्हर्नमेंट विजय कॅटेगरीमध्ये गव्हर्नमेंटचा कट ऑफ 525 होता, सेमी गव्हर्नमेंटचा 505 होता मुलांच्या केसमध्ये, मुलींच्या केसमध्ये 497 होता. त्यामुळे तुम्हाला अतिशय चांगले गुण आहेत, नक्की तुम्हाला ॲडमिशन मिळेल. परंतु सेमी जरी भेटलं तरी तुम्ही ते गोड मानून घ्यावं अशी परिस्थिती यावर्षी आहे, असंही आपल्याला आवर्जून या ठिकाणी आपल्याला सांगता येईल.
SEBCच्या संदर्भाने खूप प्रश्न आहेत. ॲक्च्युली काय प्रश्न होते ते मिस झाले. Free education for girls. Free education तर ऑलरेडी आता पहिलेही ऑलरेडी जे एक्झिस्टिंग रिझर्वेशन आहे, कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन, त्यांना ऑलरेडी SEBCला एज्युकेशन माफ आहेच. म्हणजे त्यामध्ये SC, ST, NT 1, NT 2, NT 3, VJNT, SBC यांना ऑलरेडी 10% फीस होती. नव्यानं जे आरक्षण जाहीर झालं आहे शासनाकडनं, त्यामध्ये SEBC category, EWS category आणि OBC category याही कॅटेगरीच्या मुलींना मोफत शिक्षण देत आता शासनानं त्याचा GR काढलेला आहे. GR आपल्यापर्यंत आला असेल, त्या GRचा एक व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. फक्त आता बऱ्याचदा हे प्रश्न येतात विद्यार्थ्यांचे, पोस्ट ग्रॅज्युएशनला पण हे बेनिफिट मिळेल का? तर त्या बाबतीत फारशी क्लॅरिटी नसल्यामुळं त्या बाबतीत खूप विचारणा झालेली मला, MBAला मिळेल का, MCAला मिळेल का, किंवा MDSचं ॲडमिशन घ्यायचं आहे त्याला मिळेल का? परंतु बऱ्याचशा पोस्ट ग्रॅज्युएशनच्या ॲडमिशनला इतर कॅटेगरीच्या रिझर्वेशनच्या मुलांनासुद्धा, मुलींनासुद्धा मोफत शिक्षण नाही आहे. त्यामुळं पोस्ट ग्रॅज्युएशनला मिळेल असं वाटत नाही. परंतु ग्रॅज्युएशन लेवलला मग MBBS, BDS, BMS, BHMS, physiotherapy, nursing, pharmacy, engineering, agri हे जवळजवळ जे व्यावसायिक कोर्सेस आहे त्या सगळ्या कोर्सेसला फ्री एज्युकेशनचा नक्की फायदा होईल. आणि इतर कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना हा ऑलरेडी बेनिफिट मिळत होता, जो की आता नव्यानं आरक्षण दिलेला मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना, विशेषतः मुलींना, त्यानंतर OBCच्या मुलींना आणि EWSमधील मुलींना तो बेनिफिट मिळेल. अजून एक महत्त्वाचं होतं की जे ओपन कॅटेगरीमधून अर्ज करतील त्यांना याचा बेनिफिट मिळेल का त्या मुलींना? तर नाही मिळणार, कारण ते ओपनमधून जर अर्ज करतायत अर्थात त्यांचं उत्पन्न जास्त आहे म्हणून ते ओपनमधून अर्ज करतायत असा त्याचा सरळ अर्थ होतो. त्यामुळे त्या ठिकाणी बेनिफिट मिळेल असं मला वाटत नाही. 447ला गव्हर्नमेंट, BMS, OBC नाही मिळणार, सेमी गव्हर्नमेंट मिळेल. 620 खूप स्पीडनी सगळ्या, 624 खूप स्पीडनी सगळ्या मेसेज वर जात आहेत, त्यामुळं मला रीड करायला अडचण येते. न्यू कॉलेजेस किती येणार? महाराष्ट्र शासनाच्या वतीनं सध्या तुर्तास 9 गव्हर्नमेंट, 3 सेमी गव्हर्नमेंट आणि 1 डीम युनिव्हर्सिटी अशा साधारण 13 कॉलेजची लिस्ट जे ते आपल्याला NMCच्या ऑफिशियल पोर्टलवर दिसते. त्यापैकी महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी 2 GR publish केले होते. एक तिसरा GR जो आहे तो मुंबईच्या कॉलेज संदर्भानं होता. म्हणजे तसे 3 कॉलेज त्यांनी अनाऊन्स केलेले, परंतु इन्स्पेक्शनमध्ये काही ठिकाणी काही त्रुटी आढळलेल्या आहेत. आजच्याच न्यूजपेपरमध्ये कंत्राटी पद्धतीनं त्या ठिकाणी स्टाफ रिक्रूट करण्याच्या संदर्भामध्ये न्यूज आहे. सो होप सो की यातले सगळे नाही, परंतु प्रायव्हेटचे जेवढे येऊ घातलेले कॉलेजेस आहेत त्यामध्ये मग Shriramchandra medical college Chhatrapati Sambhajinagar, Malti institute of medical science Akola, त्यानंतर ideal institute of medical sciences Palghar. हे तीन कॉलेज जे तर प्रायव्हेटचे सेमी गव्हर्नमेंटचे येतीलच. याशिवाय डीम युनिव्हर्सिटीचं जे MGMचं कॉलेज आहे नेरूळचं ते सुद्धा येईल. हे चार झाले. आणि गव्हर्नमेंटचं मुंबईच्या याला तर मान्यता दिली आहे, परंतु ते 50 सीटसाठी आहे, तिथंसुद्धा 100 सीट्स याव्यात त्यासाठी शासनाचा प्रयत्न राहील. याशिवाय हिंगोली आणि जालना याची अनाऊन्समेंट केलेली आहे, हे दोन येतील असं आपण गृहीत धरू. आणि याशिवाय जे इतर राहिलेले जे 6 ते 7 ऑप्शन्स आहेत की ज्यामध्ये भंडारा आहे, गडचिरोली आहे, नाशिक आहे, अंबरनाथ आहे, त्यानंतर आपलं बुलढाणा आहे, तर हेही कॉलेज येतील असं आपण पॉझिटिव्हली या ठिकाणी बघूया. कारण 4-5 कॉलेज तरी गव्हर्नमेंटचे यावेत, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये जे काही यावर्षी खूप विद्यार्थी व पालक टेन्शनमध्ये त्याला कुठेतरी थोडासा त्यांची सोय होईल असं आपण त्या ठिकाणी सांगू शकतो. 608 OBCला OBCचा लास्ट इयरचा 579चा कट ऑफ होता. एक 20-22 मार्काची ग्रोथ राहील तर सेमी गव्हर्नमेंट लोएस्ट फीजचं मिळू शकतं. कदाचित हे जर सगळे कॉलेजेस आले गव्हर्नमेंटचे तर शेवटी शेवटी नवीन का होईना गव्हर्नमेंटसुद्धा 608ला मिळू शकतं. 595 सेमी गव्हर्नमेंट OBC मिळेल, नक्की मिळेल, काळजी करायचं काही कारण नाही. त्यानंतर 624 SEBC government मिळू शकतं. SEBC कॅटेगरीमध्ये जे मुलं आहेत ते विशेषतः मराठवाड्यामधलेच आहेत, कारण इतर ठिकाणचा OBCचा मराठा समाज जो आहे तो OBCमध्ये येतो, त्यामुळं मराठवाड्यातल्या मुलांना जास्त संधी आहे त्यामुळे ॲडमिशन मिळण्याची. सो एक खूप चांगला प्लस पॉईंट आहे SEBCच्या मुलांसाठी. 637 जनरल महाराष्ट्र गव्हर्नमेंट मिळू शकतं. 637 हा खूप चांगला स्कोर आहे. आपण किती ग्रोथ झाली असं जरी म्हटलं तर 583चा लास्ट इयरचा कट ऑफ होता, त्या तुलनेनं 637 म्हणजे बऱ्यापैकी मार्क जे आहेत ते जास्त आहेत, जवळजवळ 54 मार्क प्लस आहेत, तर 637ला पण गव्हर्नमेंट मिळू शकेल. 660 मार्क OBC government नक्की मिळेल. ऑलमोस्ट सगळ्यांनी, तुमच्या सगळ्यांसाठी मी लाईव्ह आलेलो आहे, लाईक नक्की करा. ऑलमोस्ट 145 लाईव्ह आहेत सगळे आता, सगळे आपले मित्र. Thank you. 468 SC category. काय खूप कंटिन्यू कमेंट्स येत असल्यामुळं बऱ्याचशा कमेंट मला वाचायला मिळत नाही आहे.
Thank you all, खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे, खूप आभार. विद्यार्थी मित्रांनो, मार्क जे आहेत तुमचे त्यानुसार तुम्ही मला हे विचारता की तुम्हाला ॲडमिशन मिळेल की नाही मिळेल. जे खूप हायर साईडला स्कोअर आहेत त्यांना नक्की मिळेल, काही डाऊटच नाही त्यामध्ये. परंतु जे अगदी कट टू कट आहेत, लास्ट इयरच्या कट ऑफच्या आसपास आहेत. आता मी एका ठिकाणी पाहिलं, SC category 468 मला वाटतं काहीतरी मार्क होते, तर आता मागच्या वर्षी SC कॅटेगरीला 464चा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट आहे, त्यामुळे ते अगदी कट टू कट आहे. त्यामुळे तिथं सांगणं थोडंसं कठीण होऊन जाईल की ॲडमिशन मिळेल की नाही मिळेल. परंतु प्रोसेसमध्ये राहणं, प्रयत्न करणं हे आपल्या हातात आहे. नक्की प्रयत्न करायला काही हरकत नाही. नवीन काही कॉलेजेस आले यावर्षी, समजा SC कॅटेगरीचे मुलं जर महाराष्ट्रातले कमी असतील तर संधी मिळू पण शकते. अर्थात यासाठी आपल्याला प्रोसेसमध्ये जावं लागेल, तेव्हाच ही आपल्याला संधी उपलब्ध होऊ शकते. 610 OBC, 610ला OBCला सेमी गव्हर्नमेंटचं लोएस्ट कॉलेज नक्की मिळेल, परंतु गव्हर्नमेंटसाठी लास्टपर्यंत प्रयत्न केला, प्रोसेसमध्ये राहता आलं या वर्षीच्या गाईडलाईननुसार, तर शेवटी गव्हर्नमेंट पण मिळू शकेल. अर्थात SML फार मॅटर करेल आणि नवीन कॉलेजेस किती येत आहेत महाराष्ट्रात ते सुद्धा खूप मॅटर करेल. कारण आपण असं गृहीत धरलेलं आहे, भले महाराष्ट्र शासनाच्या वतीनं 9 गव्हर्नमेंट कॉलेजचे अनाऊन्समेंट असेल किंवा NMCच्या ऑफिशियल पोर्टलवर 9 गव्हर्नमेंट कॉलेजची लिस्ट असेल, तरी त्यातले 5-6 तरी किमान यावर्षी यावेत, जेणेकरून मॅक्झिमम मुलांना त्याचा फायदा होईल असं आपल्याला या ठिकाणी नक्की सांगता येईल. बघूयात किती कॉलेजेस येतात, त्यानुसार मग पुढच्या गोष्टी ठरू शकतील. SC 505ला सेमी मिळू शकतं, 611 SCBC गव्हर्नमेंटसुद्धा मिळू शकण्याचे चान्सेस आहे, कारण SCBCमध्ये मुलं कमी असतात. 660 गव्हर्नमेंट भेटेल, 650ला पण गव्हर्नमेंट भेटेल. 617 SC category टॉपचं गव्हर्नमेंट कॉलेज भेटेल. 605 NTC category 562 होता मागच्या वर्षी गव्हर्नमेंटचा, तर NTCमध्ये गव्हर्नमेंट मिळू शकेल. 355 ST खूप कठीण आहे सांगणं, कारण मागच्या वर्षी लास्ट इयरला ST कॅटेगरीचा 335चा कट ऑफ होता, 20 मार्क प्लस आहे. पण प्रयत्न करायला काही हरकत नाही, कारण ST फारसे मुलं दरवर्षी नसतात, त्यामुळे तिथं नेहमीच कट ऑफ कमी राहिलेला आहे. मला वाटतं सगळे स्कोअरच्या संदर्भातच प्रश्न आहेत की किती या मार्काला काय मिळेल किंवा काय होईल, परंतु मी असं अपेक्षित करत होतो की टेक्निकली ज्या बाबी आहेत ज्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत नाही त्या संदर्भात जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारा, कारण ते फार विचारणं गरजेचे झालेले आहेत. कारण खूप सारे विद्यार्थी व पालकांचे फोन येतात, सर नर्सिंगला ॲडमिशन मिळेल का? आम्ही ॲडमिशन करतो, आमचं कॉलेज नाही आहे, आम्ही काउन्सिलिंग प्रक्रिया करतो, तुमचं रजिस्ट्रेशन करतो, तुम्हाला प्रॉपर माहिती देतो, चॉईस फिलिंग करून देतो, हे आमचं काम आहे.
तर बऱ्याचदा असे विद्यार्थी आहेत, पालक आहेत की ज्या बिचाऱ्यांना ही माहितीच मिळालेली नसती, काउन्सिलिंग प्रक्रियाच मुळात माहिती नसते आणि ते खूप त्यावेळेस जे येतं त्यांना खूप टेन्शन होऊन जातं. बेसिक बेसिक गोष्टी पण माहिती नसतात. आता इंजिनिअरिंगची रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झाली आहे, पण अजूनही खूप साऱ्या पालकांकडे, विद्यार्थ्यांकडे डॉक्युमेंट नाही आहे. शासन पण बऱ्याचदा नियमात दरवर्षी बदल करतं. यावर्षी मुलींसाठी विशेषतः OBCला, EWS, SEBC कॅटेगरीला मोफत शिक्षण असल्यामुळं इन्कम सर्टिफिकेटसुद्धा अपलोड करायला मागितलं जातं आहे इंजिनिअरिंगच्या रजिस्ट्रेशनमध्ये. तर हे जे काय बदल होतात त्या त्यावेळेस, मग त्यानुसार जे तर डॉक्युमेंट जर रेडी असतील तर विद्यार्थी व पालकांना खूप फायदा होतो. त्यामुळं तुम्हा सगळ्यांना जेवढे लाईव्ह आहेत किंवा जे बघतायत व्हिडिओ किंवा नंतर बघतील त्या सगळ्यांना मी एकच सांगेल, आपले डॉक्युमेंट्स रेडी करा. प्रवेश प्रक्रियेमध्ये जाताना पेपर आपल्याकडं उपलब्ध असणं फार फार गरजेचं आहे. ठीक आहे. काउन्सिलिंग कधी सुरू होईल हा एक प्रश्न होता सतीश खंडारे. काउन्सिलिंग प्रक्रिया महाराष्ट्राची जर म्हटलं आपण तर साधारण या मंथच्या लास्ट वीकमध्ये होईल. पहिले आता 18 तारखेला सुप्रीम कोर्टाचे काय गाईडलाईन येते त्यानुसार सगळे विषय आहेत. साधारण जर सुप्रीम कोर्टानं परमिट केलं की यस काउन्सिलिंग सुरू करा, तर मोस्ट प्रॉब्ली पुढच्या 1 ते 2 दिवसामध्ये MCCकडनं नोटिफिकेशन रिलीज होईल आणि एकदा ते नोटिफिकेशन आलं की त्यानुसार ऑल इंडियाची पहिली प्रोसेस सुरू होते आणि त्या नोटिफिकेशननुसार महाराष्ट्र स्टेटचं गव्हर्नमेंटचं CET सेलच्या वतीनं शेड्यूल पब्लिश होईल. साधारण असं गृहीत धरा की एक 25-26 तारखेला महाराष्ट्राचं जर शेड्यूल आलं तर या मंथच्या लास्ट वीकमध्ये आपली रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होऊ शकते. सो डॉक्युमेंट जर आत्ता उपलब्ध नसतील तर कृपया आपण रेडी करून ठेवा. 548 मार्क्स SC category, MBBS मिळेल, नक्की मिळेल, काही अडचण नाही. फार्मसीचा कॅप राऊंड कधी सुरू होईल? फार्मसीची ॲडमिशन प्रक्रिया ही मोस्टली मेडिकलच्या विद्यार्थ्यांच्या पॅरललच चालते, कारण बरेचसे विद्यार्थी हे मेडिकलला पहिले प्रयत्न करतात, जर नाही झालं तर मग मात्र ते फार्मसीला जातात. त्यामुळं आपल्याला असं सांगता येईल या ठिकाणी की पहिले मेडिकलची प्रक्रिया सुरू झाली त्यानंतरच फार्मसीचं शेड्यूल येईल. ऑलरेडी पहिले जसं महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या वतीनं शेड्यूलसुद्धा पब्लिश झालं होतं रजिस्ट्रेशन प्रक्रियेचं, परंतु आता ते लवकरच जाहीर करू अशा पद्धतीची सूचना CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर फार्मसी संदर्भात आहे. तर फार्मसीला जाऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी थोडंसं त्यांना वेट करावं लागेल असं आपण या ठिकाणी सांगू शकतो. झारखंड आणि काय म्हणतात, बिहार काहीतरी एक प्रश्न होता. 597 विजय गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळेल, काळजी करू नका.
Thank you all. खूप खूप सारे विद्यार्थी लाईव्ह आहेत. SEBCचा क्वालिफाईंग क्रायटेरिया काय, क्वालिफाईंग कट ऑफ. बऱ्याचदा प्रश्न जे आहेत जे स्कोअरच्या संदर्भातच आहेत. ॲडमिशन कधी मिळेल, म्हणजे या स्कोअरवर मिळेल का, प्रोसेस कधी चालू होईल, एवढंच मॅक्झिमम प्रश्न आहेत. परंतु प्रत्येकाला त्या संदर्भामध्ये उत्तर करणं पॉसिबल नाही, कारण एक अगदी प्रत्येक सेकंदाला कमेंट आहेत. सगळ्यात महत्त्वाचं एक कमेंट मी आत्ता पाहिली व्हॅलिडिटीच्या संदर्भामध्ये. व्हॅलिडिटीच्या पावतीवर रजिस्ट्रेशन होईल का? तर यस, व्हॅलिडिटीच्या पावतीवर रजिस्ट्रेशन होईल. तुम्हाला अप्लाय करता येईल आणि त्यानंतर जेव्हा राऊंड चालू होतील आणि जेव्हा तुम्हाला ॲडमिशन मिळेल त्यावेळेस मात्र तुमच्याकडे व्हॅलिडिटी असावी. त्यासाठी जे आहे तर तुम्ही आता रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी तुम्ही व्हॅलिडिटीच्या रिसिप्टचा उपयोग करू शकता. ऑलरेडी आपण आता इंजिनिअरिंगचे रजिस्ट्रेशन जे सुरू केलेले आहेत आपल्याकडे एनरोल असणाऱ्या मुलांचे, तर बऱ्याच मुलांची आम्ही रिसिप्ट अपलोड केली आहे, त्यांचं व्हेरिफिकेशन प्रक्रियासुद्धा पूर्ण झाली आहे. व्हॅलिडिटी त्यांना नंतरच्या काळामध्ये येईल, कारण आता आज अगदी 15 जुलै आहे. इंजिनिअरिंगसाठी रजिस्ट्रेशन प्रक्रिया 24 जुलैपर्यंत ओपन आहे. त्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येणार आहे, मग त्यावर ऑब्जेक्शन्स मागवले जाणार आहे. फायनल मेरिट लिस्ट साधारण 2 ऑगस्टला येणार आहे. त्यानंतर कॅप राऊंड चालू होणार आहे. म्हणजे झाले 20 दिवस तर असेच मिळाले आणि साधारण ऑफिशियली 1 महिन्याचा कालावधी असतो व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळण्यासाठी. त्यामुळं व्हॅलिडिटीसाठी जे आहे तर तुम्ही अप्लाय करा, रिसिप्ट तुमच्याकडे उपलब्ध असावी. जेव्हा तुम्हाला ॲक्च्युली व्हॅलिडिटी लागेल तोपर्यंत ती उपलब्ध झालेली असेल. खूप सारे विद्यार्थी किंवा विशेषतः पॅरेंट्स खूप अशा निगेटिव्ह कमेंट करतात. आपण जे व्हिडिओ टाकतो माहितीचे त्यावर, वारे सरकार, अरे सरकार तुमच्यासाठी करते, तुम्ही कागदपत्र काढू शकत नाही तुमच्या स्वतःचे. एवढ्या सगळ्या मुलांसाठी ते पॉझिटिव्हली सगळ्या गोष्टी करतायत, तर तुम्ही तुमचे पेपरसुद्धा जमा करू शकत नाही. म्हणजे काय, कुणाकुणाला दोष देणार आहे तुम्ही? तुमचे पेपर सरकार तर काढून देणार नाही. तुम्हाला त्यासाठी पहिलेच जागरूक असणं गरजेचं आहे. आत्ता कितीतरी पालक व्हॅलिडिटीसाठी अर्ज करतायत. SEBC ही जर एक कॅटेगरी सोडली तर बाकीच्यांना व्हॅलिडिटी केव्हाच उपलब्ध असायला पाहिजे. मार्च महिन्यामध्ये SEBCच्या संदर्भानं रिझर्वेशन जाहीर झालं, ठीक आहे, SEBC एक कॅटेगरी वगळली तर बाकीच्यांनी तर अगोदरच काढायला पाहिजे ना व्हॅलिडिटी सर्टिफिकेट. सो दुसऱ्याकडे बोट दाखवणं खूप सोपं आहे, परंतु आपण आपल्या विद्यार्थ्यांसाठी काही करतोय का हे पण फार महत्त्वाचं असतं. असो, नो रिनीटच्या संदर्भामध्ये काहीतरी कमेंट होती. मित्रांनो, तुम्हाला मी आवर्जून सांगतो, ज्या पद्धतीनं ओव्हरऑल सगळे रिपोर्ट सबमिट झाले सुप्रीम कोर्टामध्ये आणि ज्या पद्धतीनं CBIचा स्टँड आहे किंवा NTAचा स्टँड आहे, केंद्र सरकारचा स्टँड आहे, या तीन महत्त्वाच्या व्यक्तींवरच म्हणजे त्या तीन इन्स्टिट्यूटवरच रिनीटचं भविष्य अवलंबून होतं, तेच सगळे या फेवरमध्ये आहेत की नीट परीक्षा घेणं म्हणजे पहिले तर पेपर फार मोठ्या स्वरूपात लीक झाला नाही हा असं म्हणणं आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणणं असं आहे की एवढ्या सगळ्या मुलांची परीक्षा घेणं परत पॉसिबल नाही. तिसरं म्हणणं असं आहे की ज्या मुलांनी मेहनतीनं मार्क घेतले त्यांच्यावर हा अन्याय होईल. अशा सगळ्या बाबी ज्या आहेत त्या रिनीट होऊ नये या संदर्भानेच आहेत. त्यामुळं जे रिनीटच्या भरोश्यावर बसले होते त्यांच्यासाठी थोडंसं दुःखद होईल, परंतु रिनीट होणं फार पॉसिबल नाही. हालाकी अंतिम निर्णय सुप्रीम कोर्टाचा असेल, परंतु रिनीट पॉसिबल नाही, कारण खूप मोठ्या स्वरूपात झालेली परीक्षा असते. 24 लाख मुलांनी परीक्षा दिलेली आहे. त्यामुळे असं अचानक ठरवून किंवा काही मुलं म्हणतायत म्हणून रिनीट होणार नाही. तसंही 10-11 लाख मुलं नॉन क्वालिफाय आहेत ना, जे पात्रसुद्धा झालेले नाहीत, ते तर म्हणणारच रिनीट झाली पाहिजे. त्यांना आशा असेल की बाबा किमान 164 जरी मिळाले तर माझा ॲडमिशनचा मार्ग मोकळा होईल, ही तर अपेक्षा असणारी मुलं आहेतच की. त्यामुळं रिनीट व्हावी असं म्हणणारेही एका बाजूला आहेत आणि रिनीट होणार नाही किंवा होऊ नये असं म्हणणारे बरेचसे विद्यार्थी दुसऱ्या बाजूला आहेत. संभाजीनगरमध्ये 2 चिटर्स पकडले. मला माहिती नाही बाबा, तुझ्याकडे माहिती पोहोचली असेल कदाचित. 634 गव्हर्नमेंट OBC मिळेल, 634ला काही अडचण येणार नाही. खूप सारे विद्यार्थी लाईव्ह आले. पहिलाच बऱ्याच दिवसानंतरचा हा आपला प्रयोग होता. सगळ्यांना मी या ठिकाणी thank you म्हणतो, कारण खूप सारे तुमचे प्रश्न तुम्ही या ठिकाणी विचारले. मी माझ्या पद्धतीनं शक्य होईल तेवढ्या विद्यार्थ्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न केला. तुमचं वारंवार तुम्हाला अशी रिक्वायरमेंट असेल तर आपण परत रोज किंवा अल्टरनेट डे किंवा वीकली एक दिवस तरी लाईव्ह येत जाऊ, जेणेकरून जे काही वेगवेगळे प्रश्न तुमचे असतात त्याला आपल्याला उत्तर करता येईल. कारण आपण बऱ्याचदा पाहतो की खूप सारे प्रश्न आहेत जे की नॉर्मली मी जेव्हा व्हिडिओ बनवतो आणि पोस्ट करतो तेव्हा ते बऱ्याचदा कमेंटमध्ये असतात आणि सगळ्या प्रश्नांना बऱ्याचदा उत्तर देणंही पॉसिबल होत नाही. पण आता या माध्यमातून मात्र सगळ्यांना आपण जेवढे मॅक्झिमम क्वेश्चन्स घेता येतील त्याला आपण प्रयत्न केला. एक प्रश्न होता, 695ला एम्स नागपूर मिळेल का? ऑल इंडिया रँकनुसार डिपेंड करतं. मागच्या वर्षी तर या मार्कला मिळालेला आहे, परंतु यावर्षी थोडासा रँक वाढलेला आहे. स्टील 695ला होप्स आहेत. ऑल इंडिया कोट्याच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये जावं लागेल आणि अर्ज करावा लागेल. त्या माध्यमातून एम्स नागपूरसाठी अर्ज करून प्रयत्न आपल्याला करता येईल. BVSCचा कट ऑफ वाढेल की काय? BVSCचं मित्रांनो आम्ही काही करत नाही, कारण आम्हाला हेच होत नाही. खूप सारे आमच्याकडं इंजिनिअरिंग, फार्मसी, नर्सिंग आणि मेडिकलचे खूप मोठ्या स्वरूपात विद्यार्थी असतात आणि आम्ही प्रत्येक गोष्ट आम्ही विद्यार्थ्यांना पूर्ण करून देत असल्यामुळं BVSCचं आम्ही काही फारसं बघत नाही. NTB 556, NTB 556ला गव्हर्नमेंट मिळू शकतं, कारण NTBमध्ये फारसे विद्यार्थी नसतात. SC कॅटेगरीच्या आसपासच हा कट ऑफ असतो, त्यामुळे तिथं गव्हर्नमेंटसुद्धा मिळू शकतं. Thank you all.
विद्यार्थी मित्रांनो, जवळजवळ 25 मिनटं झालेले आहेत लाईव्ह सेशनला, तर आपण अजून एक 5 मिनटं तुमचे प्रश्न घेऊ आणि हा व्हिडिओ मग आपण त्या ठिकाणी थांबूया. विजय 573ला सेमी गव्हर्नमेंट मिळेल, गव्हर्नमेंटसुद्धा मिळू शकतं लास्टला प्रयत्न केला तर. 588, 592 NTD category, NTD विद्यार्थी 592 तर सेमी गव्हर्नमेंटच घ्यावं लागेल, कारण NTDचा कट ऑफ ऑलमोस्ट गव्हर्नमेंटच्या बरोबर, ओपनच्या बरोबरीनं असतो. मागच्या वर्षीसुद्धा मला वाटतं 577 होता. सेमीचा लोएस्ट फीजचं कॉलेज भेटेल, पण काही हरकत नाही. NTDला 10%च फीज असते. 610 NTC तर गव्हर्नमेंटसाठी प्रयत्न करतील, पण सेमी मिळेल. 538 SC category MBBS मिळेल, काही काळजी करायचं कारण नाही. 601 OBC कोणतं कॉलेज मिळेल ते नाही सांगू शकत, पण सेमी गव्हर्नमेंटला लोएस्ट फीजचं मिळू शकतं. जसं आपलं उल्हासराव पाटील जळगाव आहे, ACPM Dhule आहे. 592 NTC semi government मिळेल. 637 जनरल गव्हर्नमेंट मिळू शकतं लास्टला. 497 SC सेमीसाठी ट्राय करता येईल. 325 BMS last राऊंडपर्यंत ट्राय केलं तर कुठेतरी काहीतरी होऊ शकतं, प्रयत्न करायला काही हरकत नाही. MP मध्ये काय होता प्रश्न गेला तो, मुलींच्या फीसचा 574 विजय सेमी गव्हर्नमेंट मिळेल. 175 लाईव्ह आहेत सगळे. सगळ्यांना विनंती करतो की कृपया व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमचे लाईकने मला मोटिवेशन मिळतं, त्यामुळं सगळ्यांनी नक्की लाईक करा व्हिडिओला. NTB 590 government मिळेल NTBला. 631 EWS गव्हर्नमेंटसुद्धा मिळू शकतं लास्ट राऊंडपर्यंत, ट्राय करायला काही अडचण नाही. अजून last 2 minutes for question answer session. Thank you Pranav. ताते इंचू 668 काय 48 जनरल कॅटेगरी, यूट्यूबचं काय चॅनलचं नावच आहे ताते इंचू. 648ला गव्हर्नमेंट मिळेल लास्ट राऊंडपर्यंत, म्हणजे जनरल कॅटेगरी आहे, मिळून जाईल, काही काळजी करायचं कारण नाही. MP BMS scholarship नाही मिळत मित्रांनो, तिकडे ॲडमिशन घेऊन जर राऊंडमध्ये झालं तर इकडं महाराष्ट्रात तुम्ही स्कॉलरशिपला ॲप्लिकेशन करू शकता. त्याचे प्रोसेस आमच्याकडं जे विद्यार्थी एनरोल होतात त्यांना आम्ही सांगत असतो.
ओके, ऑलमोस्ट सगळ्यांचे प्रश्न जे आहेत ते मार्क्सच्या संदर्भाने होते. शक्य होईल तेवढ्या प्रश्नांना उत्तर देण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी केलेला आहे. परत एकदा तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद, thank you. व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपण हा सेशन या ठिकाणी आता थांबूया. लवकरच भेटूया पुढच्या सेशनमध्ये. तेव्हाही मी तुम्हाला बिफोर थोडंसं कल्पना देईल, जेणेकरून तुम्हाला लाईव्ह येता येईल सेशनसाठी आणि तुमचे प्रश्न जेवढे शक्य होईल तेवढे घेण्याचा आपण प्रयत्न करूया. Thank you all, धन्यवाद.